जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची अखेर उचलबांगडी, विविध संघटनांच्या एकजुटीला विजय. सविस्तर माहिती अशी की चौकशी समितीच्या अहवालात नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात आलेल्या तक्रारीत तथ्य आढळले असता सार्वजनिक आरोग्य विभाग अवर सचिव यांनी बदलीचे आदेश काढून धरणगाव येथे वर्षा लहाडे यांची बदली झाली आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांची जिल्ह्यातून बदली झाल्याने डॉक्टर संघटना, परिचारिका संघटना, आदिवासी एकता परिषद संघटना असे विविध संघटनांनी स्वागत करत फटाकेबाजी करून आनंद व्यक्त केला आहे. पाहूया काय म्हणाले मनीषा वळवी.
Doctor Varsha Lahade civil surgeon madam यांच्या विरोधामध्ये आम्ही जे आंदोलन केलं आहे त्या आंदोलनाबद्दल असं म्हणणार आहे की आज आमचं जी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूर, उपशाखा नंदुरबार, सगळे नर्सेस, सगळे आरोग्य कर्मचारी, डॉक्टर कर्मचारी यांनी आम्ही त्यांच्या विरोधामध्ये सत्यासाठी लढा घेतलेला होता की आमच्यावर अन्याय झालेला आहे, त्याचं आम्ही आंदोलनामार्फत आम्ही यश मिळवलं आहे आणि शासन प्रशासनाने आम्हाला जे काही अन्यायाविरुद्ध न्याय दिलेला आहे त्याबद्दल आज आम्ही खूप आनंदी आहे, खुशी आहे. आणि आम्ही आमची आरोग्य सेवा, नंदुरबार जिल्हा हा अत्यंत आदिवासी मागासलेला जिल्हा आहे, अत्यंत गरीब रुग्ण येतात आणि आमच्या नर्सेस, माझ्या नर्सेस ह्या अहोरात्र सेवा देतात, चांगली सेवा देतात. आदिवासी लोकांसोबत बोलता येत नाही त्या भाषेमध्ये बोलायचा प्रयत्न करतात, चांगली सेवा देतात. आणि नर्सेसच्या अडीअडचणी होत्या, ज्यामध्ये जी पी एफ काढण्यासाठी पैसे घेत होते, आदिवासी भत्ता लावायला पैसे घेत होते, नंतर इन्क्रीमेंट वाढवण्यासाठी पैसे घेत होते. त्या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही सगळे मानसिक खच्चीकरण झालेले होतं आणि त्या मानसिक खच्चीकरणामधून आज आम्ही मुक्त झालेले आणि आम्ही जे काही सांगितलं आहे की येणारा सिव्हिल सर्जन नंदुरबार जिल्ह्यामध्ये इतिहास घडवणार, ह्यापुढे कोणताही आरोग्य अधिकारी येईल आणि पैशांचं मागणी करणार नाही आणि आर्थिक देवाणघेवाण करणार नाही. कर्मचाऱ्यांना कोणत्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं काम करायचं आहे ते काम करून घेईल आणि आमच्या जिल्ह्याच्या आरोग्य सेवेचे आम्ही चांगलं नाव जसं आहे तसं नाव आम्ही कमवणार आहे. जसं महाराष्ट्रामध्ये स्त्री पुरुष जे लिंग पुरुष भेदभाव न करता आमचा जो रेशो आहे महाराष्ट्रामध्ये एक नंबर, तो रेशो आम्ही संतुलनमध्ये ठेवत आहे. हे सुद्धा आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांनी काम केलेलं एक दाखवून दिलेली चांगली संधी आहे. पण आम्हाला कुठेतरी ढवळलं गेलं होतं आणि आमच्या आदिवासी जिल्ह्यामध्ये एक आदिवासी डॉक्टर हे डॉक्टर जर्मन सिंग पाडवी त्यांनी पुरुष शस्त्रक्रिया दहा हजारच्या वर केलेले आहे. अशी चांगली सेवा देत होतो, देत आहे, देणार आहे, तरीसुद्धा वर्षा लहाडे मॅडमनी आम्हाला असं बी सांगण्यात आलं की कर्मचाऱ्यांना आम्ही कामं सांगतो म्हणून आमच्या विरोधामध्ये ते तक्रार करत आहे. पण तशी तक्रार नव्हती. आम्ही जसं रुग्णसेवा देतो, समाधानकारक चांगली सेवा देतो, तसे आमचे नर्सेस, डॉक्टर, सगळं क्लास फोर कर्मचाऱ्यांचे सर्व्हिस बुक, सर्व सोयी सुविधा पाच तारखेच्या आत पगार निघायला पाहिजे. कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय व्हायला नको. माझ्या कोणत्याही सिस्टरवर जर अन्याय करेल तर आमची संघटना काय आहे ते आम्ही एक ताकदीने आम्ही दाखवून दिलं. यापुढे आमची ताकद, आमची युनियन अशीच राहणार आहे. हमारी युनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत. जय भीम, जय महाराष्ट्र.